अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज पंधरा ऑगस्ट. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, अरे तो परमेश्वर आहे, त्याची कृपा महत्वाची. भाग तीन. हिंदूंच्याकडून ना नाम होत अथवा काम. वास्तविक पाहता नाम हा एवढा सोपा उपचार तो सुद्धा आपल्याकडून होत नसेल, आपण माणूस म्हणून घ्यायला लायक नाही. पुढचे कार्य तुमच्याकडून कसे होणार? एका मुस्लिम लेखकाने या लेखाद्वारे हिंदू समाजाला चपराक मारलेली आहे. तुमच्या विवाहित अविवाहित युवतींनी साडी नेसणे बंद केले आहे. त्यांना कोणी रोखले आहे का? आम्ही नाही. याला मुस्लिम जबाबदार नाहीत. खरं नाही का? कपाळावरचे कुंकू ही एकेकाळी तुमची ओळख होती. तुम्ही लोक रिकाम्या कपाळाला पूर्वी अशुभ मानत होता. घरातून बाहेर पडण्याआधी तुम्हीच पुरुषांनी कपाळावर गंध लावणे सोडले आहे. तुमच्या स्त्रियांनीही फॅशन आणि आधुनिक आधुनिकतेच्या नावाखाली कपाळावर गंध तिलक लावण्याची प्रथा बंद केलेली आहे. याला मुस्लिम कसे जबाबदार आहेत? तुम्ही लोकांनी तुमच्या पारंपरिक सणाऐवजी वाढदिवस, डे साजरे करायला सुरुवात केली. यात मुस्लिमांची चूक कुठे आहे? आमच्या समाजात लहान मूल जेव्हा चालायला शिकते तेव्हा ते आपल्या वडिलांची बोट बोटे धरून मस्जिदीमध्ये इबादत म्हणजेच नमाजासाठी जाते आणि इबादत नमाज हे आपले आयुष्यभराचे कर्तव्य मानते. तुम्ही लोकांनी मंदिर पाहणेही सोडून दिले आहे. काही जण फक्त पाच दहा मिनिटासाठी जेव्हा स्वतःला देवाकडून काही हवे असते किंवा दुःखात असतील तेव्हाच देव आठवितो आणि देवळात जातात. आता जर तुमच्या मुलांना मंदिरात जाण्याचे कारण माहीत नसेल, मंदिरात काय करावे माहीत नसेल, पूजा हे कर्तव्य आहे हे माहीत नसेल, तर यात मुस्लिमांचा दोष आहे का?
तुमची मुले कॉन्व्हेंटमध्ये शिकून कविता करतात याचा तुम्हाला अभिमान वाटतो, पण तुमच्या मुलांनी गीता श्लोकाचे पठण केल्याचा तुम्हाला अभिमान वाटायला हवा. त्याने शुभम करोति कल्याणम अथवा गीतेचे श्लोक म्हटले नाहीत तर तुम्हाला अपराधी वाटत नाही आणि दुःखही वाटत नाही. घरातील लहान मूल बोलायला लागल्यावर आम्ही त्याला मोठ्यांना सलाम म्हणायला शिकवतो, पण तुमची राम राम, नमस्कार, प्रणाम करण्याची जागा हाय हॅलोने घेतली आहे. याला जबाबदार कोण? कॉन्व्हेंट मधून परतल्यावर आमची मुलं उर्दू, अरबी सुद्धा शिकतात आणि आमची धार्मिक पुस्तके वाचायला लागतात. तुमची मुले रामायण किंवा भगवद्गीता वाचत नाही, त्याला संस्कृत येत नाही आणि बऱ्याचदा मातृभाषाही येत नाही. हा आमचा दोष आहे का? तुमच्याकडे आध्यात्मिक संस्कृती, सभ्यता, इतिहास, परंपरा इत्यादी सर्व काही आहे, पण तुम्ही आधुनिक आधुनिकतेच्या नावाखाली आंधळेपणाने त्या सर्वांचा त्याग केला. मात्र आम्ही त्याला विसरलो नाही. आपल्यात हाच फरक आहे. तुम्ही तुमच्या परंपरेशी असलेले नाते तोडलेले आहे, पण आम आम्ही आमची मूळ संहिता आजही सोडली नाही आणि कधीच सोडणार नाही. तुम्ही स्वतः तिलक, भस्म, यज्ञोपवीत घालणे टाळता, शिखा ठेवणे टाळता. तुमच्या स्त्रियांनी कुंकू, बांगड्या, मंगळसूत्र घालायला लाज वाटते. तुम्ही लोक याला अनावश्यक समजता. या पद्धतीची ओळख दाखवायलाही तुम्हाला लाज वाटते. आधुनिकतेच्या नावाखाली तुम्ही लोकांनी चार पाच वाजता लवकर उठण्याची प्रथा सुद्धा सोडलेली आहे आणि तुमचे संस्कार, चालीरीती, परंपरा, भाषा, तुमचा पेहराव याला तुम्ही मागासले पण समजत आहात. याला मुस्लिम कसे जबाबदार? तुमच्या समाजाने स्वतःची ओळख जपण्यासाठी सजग असायला हवे, पण दुर्दैवाने हे तुम्ही तुमच्या समाजाला पटवून देण्यात असमर्थ ठरला आहात. तुमची सभ्यता व संस्कृती नष्ट होण्यामागची खरी कारणे काय आहेत याचा विचार करा. आम्ही कारणीभूत आहोत का? खरी अडचण ही आहे की तुमचा समाज जागृत व्हावा अशी तुमची इच्छा आहे, पण तुम्ही स्वतः त्यासाठी पुढाकार घेत नाही, तर लोक ही तुमच्या गौरवशाली परंपरेचा अभिमान बाळगताना दिसत नाहीत. त्यामुळे केवळ समाजच नव्हे तर तुमच्या कुटुंबातील सदस्य हे तुमचे धार्मिक भाषण ऐकायला तयार नसतात. त्यामुळे तुमच्या समाजात कोणीही कोणाचे ऐकत नाही. यात कुणाचा दोष आहे का? आम्ही योगासनासोबतच दिवसातून पाच वेळा नमाजही पढतो. अनेक दशकापासून तुमचीच हिंदू अस्मिता नष्ट करण्यासाठी स्पर्धा सुरू आहे. आजही तुम्ही तेच करीत आहात, पण जाळीदार टोपी आणि पेहरावाची आमची ओळख आम्ही आजही कायम ठेवलेली आहे.
जर तुम्ही तुमच्या परंपरा टिकवण्यात अपयशी ठरला असाल तर मग तुमच्या अपयशाचा आणि निष्काळजीपणाचा ठपका इतरावर का ठेवता? याऐवजी परंपरेचे संरक्षण कसे करावे हे तुम्ही शिकणे आवश्यक आहे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.